मस्त अशी नैवेद्यासाठी भाजी, नैवेद्य भरती दीदी पुरणपोळीची. नैवेद्यासाठी गिलक्याची भजी केले, मस्त असा भात आणि कटाची आमटी म्हणजे आपला सार. किती बघा, मस्त असा एकदम काळा काळा आलाय सार, खूप छान. आणि याच्यामध्ये ना मी असे म्हणजे आपण जे पीठ मळतो ना गव्हाचं, थोडंसं ते ओलं करायचं, असं दाबून दाबून असं हे करायचं आणि त्याचे वडे टाकायचे त्याच्यात, खूप छान लागतं. करून बघा, सारामध्ये असे वडे टाकून बघा. पोळ्यांना जे गव्हाचं पीठ मळलेलं असतं ना, त्याच्यातून थोडंसं टाकायचं. आणि कुरडाया याच्यात कडाकण्या पण आहे, जास्तच केलेल्या होत्या चहासोबत खायला, त्या पण करून ठेवलेल्या आहे मस्त कुरडाया. सार पातळ पातळ घे ना, टाका ना सगळ्या याच्यावर. सार भात आणि सणाचा सार वेगळाच लागतो, कारण त्याच्यात ते पुरणाचं पाणी असतं ना. भजी गिलक्याचे भजी केले, कांद्याचे चालत नाही देवाला असं म्हणता, पण मी काय पाळत नाही तसं. याच्यावर राहिलं ना, अगं असं काय करू राहिली? इथं एकच भजी ठेवले, खालची घेऊ नको. कुरडई झाला, आता नैवेद्य भरून झालं. भाजी ठेवली का? आणि आणि दूध नैवेद्यावर मस्त पुरणपोळी, भजे, कुरडई, सार, भात, आंबाड्याची भाजी, कुरडई, भजे, दूध, तूप टाकायचं बरं राहिलं बाकी. इकडे टाक थोडंसं, लक्षात राहिलं का?
टाकलं ना.
दीदी, दीदी, मस्त अशी पुरणपोळी झाली, टम फुगली आहे. मस्त या पुरणपोळी खायला छान छानपैकी.
मस्त अशी पोळी झाली आहे, पुरणपोळी. मस्त पुरणपोळी खायला या सर्वांनी. गिलक्याचे भजी मस्त असे. आता हे गिलके आणि मस्त एक कांद्याचे करायचे. कांद्याचं वेगळं भिजवलं आणि गिलक्याचं वेगळं भिजवलं पीठ. मस्त भजी गिलक्याचे, कांद्याचे, पुरणपोळी, कुरडई, दूध आणि आंबाड्याची भाजी आणि सार. या मस्त जेवायला सगळ्यांनी. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कसा झाला स्वयंपाक दीदी?
मस्त झाली पुरणपोळी.
हे जेवण करायला.
मला मी साखर.
मस्त आहे आंबाड्याची भाजी. हा.
बघ ना, तिथं भाजीपाल्याचं टारलंय ना, त्याच्यावरती सगळ्यात मागे.
खूप छान झाला स्वयंपाक.